मुलींच्या शिक्षणासाठी सुदर्शनची दत्तक योजना स्तुत्य. जागतिक महिला दिनी मंत्री अदिती तटकरे यांच्या हस्ते एकशे दोन मुलींना सुधा सितारा शिष्यवृत्ती. आर्थिक दुर्बल घटकातील गरजू व हुशार मुलींना दत्तक घेऊन त्यांना शिक्षणासाठी प्रोत्साहन देण्याचा सुदर्शन केमिकल इंडस्ट्रीज व सुधा सी एस आर फाउंडेशनचा उपक्रम स्तुत्य आहे, असे गौरवोद्गार राज्याच्या महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी काढले. सुदर्शन केमिकलच्या वतीने सुधा सी एस आर अंतर्गत जागतिक महिला दिनी अदिती तटकरे यांच्या हस्ते रोहा व महाड तालुक्यातील एकशे दोन मुलींना सुधा सितारा शिष्यवृत्ती विस्तारित करण्यात आली. सुदर्शन कर्मचारी निवासी संकुलातील सभागृहात झालेल्या कार्यक्रमात हास्ययोग तज्ज्ञ व motivational speaker Makarand Tillu, Sudarshan Roha side head Vivek Garg, C S R head Madhuri Sanas, सामाजिक कार्यकर्त्या निधी गर्ग आदी उपस्थित होते. विवेक गर्ग, साईड हेड कंपनी धाटाव. सुदर्शन केमिकल कंपनी कायमच सामाजिक उपक्रमात अग्रेसर असते. या उपक्रमातून अनेक मुलींना शिक्षणासाठी मदत होत आहे. भविष्यात अनेक कर्मचारी यामध्ये सहभागी होतील आणि हा उपक्रम व्यापक होईल. या एकशे दोन मुलींना शिष्यवृत्ती. या शिष्यवृत्तीमध्ये रिया राजेंद्र अंबुस्कर, अनुष्का सुधीर जांभेकर, सानिया नसीम खान यांनी अनुक्रमे प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांक पटकावला. तसेच डी जी तटकरे महाविद्यालय, के एस मेहनले महाविद्यालय, एम बी मोरे महाविद्यालय, एम बी मोरे महिला महाविद्यालय, सी डी देशमुख महाविद्यालय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाविद्यालय, हिरवळ एज्युकेशन सोसायटी, श्री वरदायिनी महाविद्यालय, संस्कारधाम महाविद्यालय, अंजुमन हिमतुल्य इस्लाम महाविद्यालय, के एस एस पी जैन महाविद्यालय, सावंत कनिष्ठ महाविद्यालय, राठी स्कूल या संस्थांमधील एकशे दोन मुलींना ही शिष्यवृत्ती प्रदान करण्यात आली. अमर चांदणे यांनी सूत्रसंचालन केले. संजय कचरे यांनी आभार प्रदर्शन केले.
बावीसमध्ये सेहेचाळीस मुली आणि दोन हजार तेवीसमध्ये याची उत्क्रांती म्हणून आम्ही एकशे दोन मुली सिलेक्ट केलेल्या आहेत. ह्या एकशे दोन मुली अं, मला
सर्व महिलांना मनापासूनच्या शुभेच्छा देते. सुधा सितारा हा उपक्रम सुदर्शन अ, च्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षांपासून राबवण्यात येत आहे. जवळपास शंभरपेक्षा अधिक मुलींना दरवर्षी स्कॉलरशिप प्रदान केली जाते. याच्या याच्यातलं वैशिष्ट्य असं आहे की सुदर्शन मधलेच काही वरिष्ठ कर्मचारी जे आहेत ते या मुलींचं पालकत्व स्वीकारत असतात आणि त्यांना स्कॉलरशिप प्रदान करून.
त्यांच्या पुढच्या शिक्षणासाठी त्यानिमित्ताने सहकार्य करत असतात. ही स्कॉलरशिप पूर्णपणाने मेरिटवर दिली जाते. मुलींचे मार्क त्या ठिकाणी मेरिटवर मिळाल्यानुसार त्यांना ही स्कॉलरशिप प्रदान केली जाते आणि हा एक अतिशय चांगला उपक्रम आहे, कारण याच्यातून आपल्या रोहा तालुक्यातील अतिशय दुर्गम भागातील ज्या विद्यार्थिनी आहेत, ज्यांची आर्थिक परिस्थिती तितकी सक्षम नाही, पण त्या कर्तृत्ववान आहेत आणि त्यांना शिक्षणामध्ये त्या प्रावीण्य मिळवणाऱ्या आहेत, अशा मुलींना निश्चितपणाने यातून सहकार्य होतं. यंदाच्या वर्षीपासून त्यांनी महाडमध्ये सुद्धा हा उपक्रम राबवण्याचा निर्णय घेतलेला आहे. पुढच्या वर्षीपासून संपूर्ण रायगडमध्ये राबवण्याचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. सुदर्शनच्या माध्यमातून जे अनेक उपक्रम राबवले जातात त्यामधला हा एक अतिशय उत्कृष्ट असा उपक्रम, ज्याला दरवर्षी मला उपस्थित राहण्याची त्यानिमित्ताने संधी मिळते. मी सुदर्शनचे मनापासून आभार मानेन, त्यांना शुभेच्छा देईन. अशाच पद्धतीनं सुधा सिताराच्या माध्यमातून या ज्या विद्यार्थिनी आहेत या पुढच्या कालावधीमध्ये उच्च पदावर उच्च शिक्षित व्हाव्यात अशीच मी या निमित्ताने सदिच्छा.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी अनंता मस्कर, धाटाव.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.